राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel.
Nipani येथील श्री रामसेना हिंदुस्थान निपाणी यांच्या वतीनं आयोजित निपाणी शहरापासून ते ममदापूर गावातील 400 वर्षांचा इतिहास असलेल्या श्री अंबिका मंदिरापर्यंत पदयात्रा आज काढण्यात आली. या पदयात्रेला मोठा प्रतिसाद मिळाला. युवा नेते बसवप्रसाद जोल्ले यांच्यासह नगरपालिकेचे नगरसेवक, स्थानिक नेते, महिला मोर्चा सदस्य आणि पक्षाचे कार्यकर्ते यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. सकाळी पदयात्रा काढून श्री अंबिका मातेकडे सन्माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत आणि खासदार श्री.अण्णासाहेब जोल्ले हे दुसऱ्यांदा सर्वाधिक मतांनी विजयी व्हावे अशी प्रार्थना यावेळी अंबिका देवीच्या चरणी करण्यात आली. यावेळी पौराहित्य यांच्याकडून विधिवत पूजन करण्यात आले. खासदार अण्णासाहेब जोल्ले आणि आमदार शशिकला जोल्ले यांनी पदयात्रा काढून आमच्यासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी केलेली ममदापूर येथे अंबाबाई चरणी केलेली प्रार्थना ही अभिमानाची गोष्ट असल्याचं सांगून पदयात्रेत सहभागी होऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी निलेश हत्ती, संदीप मोहिते, जयवंत भाटले, राजू गुंदेशा, रवी कदम, अभिजित मुदुकडे, प्रणव मानवी, बंडा घोरपडे, सूरज खवरे, विजय टवळे, आशा टवळे, प्रशांत केस्ती, श्रेयस आमले, श्रीनिवास चव्हाण, सावंत चव्हाण, मल्लिकार्जुन जोगडी, साईनाथ खोत, रोहित पाटील आदी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.